मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत 6 स्पर्धक हे पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये अंकिता वालावलकर, योगिता चव्हाण, त्यानंतर वर्षाताई उसगावकर, पुरुषोत्तम दादा पाटील, त्यानंतर सूरज चव्हाण आणि धनंजय पवार म्हणजेच डीपी दादा असे 6 स्पर्धक या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. मित्रांनो, हा पहिलाच आठवडा आहे, त्यामुळे कदाचित जरी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली, वोटिंग लाईन जरी सुरू झाली असली तरीही या आठवड्यात इव्हिक्शन प्रक्रिया होते की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. मला असं वाटतं नाही की हा पहिलाच आठवडा आहे, त्यामुळे काय होतं की पहिल्याच आठवड्यामध्ये स्पर्धकांना गेम समजायलाच वेळ निघून जातो, त्यामुळे पहिल्या आठवड्यामध्ये कदाचित इव्हिक्शन होणार नाही. पण वोटिंग लाईन चालू झालेली आहे आणि या वोटिंग लाईनमध्ये कुठल्या स्पर्धकाला किती सपोर्ट मिळतोय सोशल मीडियावर ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात the filmy गप्पा. मित्रांनो, सोशल मीडियाची गोष्ट करायची झाली तर इथे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग होतोय तो म्हणजे डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार. धनंजय पवार हा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं की तो घरामध्ये आणि घराबाहेर सुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. धनंजय दादाने सध्या तरी आपले पत्ते ओपन केले नसले तरी तो खूप स्ट्रॉंग आहे. नक्कीच तो गेम पुढे चांगला खेळेल आणि सध्या सोशल मीडियावर सगळ्यात जास्त सपोर्ट हा धनंजय दादाला म्हणजे डीपी भाऊला मिळताना दिसतोय. यानंतर दुसरा सपोर्ट जो मिळतोय दुसऱ्या क्रमांकाचा तो म्हणजे वर्षाताई उसगावकर यांना. वर्षाताई या बिग बॉसच्या घरातील सगळ्यात ज्येष्ठ सदस्य आहेत. सध्या त्या आहे ना निकीच्या अगदी तोडीस तोड तिला उत्तर देताना दिसत आहेत. निकीने जरी खालच्या पातळीपर्यंत ती वर्षाताईंना बोलत असेल तरी पण वर्षाताईंनी त्यांची पातळी सोडलेली नाही आहे. त्या निकीला जशा तसं उत्तरसुद्धा देत आहेत, परंतु पातळी सांभाळून. आणि निकी आणि वर्षाताईंचं जे काही तुतुमयमय आहे ते लोकांना आवडते. वर्षाताई या थोड्याशा असं वाटतात इगोस्टिक, थोडं दिसून येतं त्यांच्यामध्ये ते, पण गेम चांगला खेळतात, लोकांना एंटरटेन ते चांगल्या करतात, त्यामुळे त्यांना दुसऱ्या नंबरचा सपोर्ट मिळतोय. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर त्या म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिता वालावलकर आहे ना ही खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, परंतु काल ती वीक पडली. निकीच्या पुढे तिने अक्षरशः नांग्या टेकल्या, पण मला असं वाटतं की अंकिता खरंच खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. कालच्या गेममध्ये तिने अंकिताने ज्या पद्धतीने निकीला असं बाहेर काढलं होतं ना तसंच ती पुढच्या गेममध्ये पण काढू शकते, पण तिने स्ट्रॉंगली खेळणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं ना की या बिग बॉसच्या पाचव्या पर्वामध्ये निकीला जशाच तसं उत्तर देणारी ही अंकिता एकमेव खेळाडू आहे. म्हणजे पुढे तयार होणारच आहेत, पण सध्या तरी अंकिता ही मला अशी एकमेव दिसते. सध्या तरी तिसरा क्रमांकाचा सपोर्ट सोशल मीडियावर मिळतो. अगदी तिच्याच तोडीस तोड पुढचा कंटेस्टंट आहे तो म्हणजे योगिता चव्हाण. योगिता चव्हाण ज्या पद्धतीने त्या ग्रुपमधनं ती लेफ्ट झाली आणि आपली वैयक्तिक मतं ती मांडायला लागली. ती सांगते की माझा पण एक वैयक्तिक गेम आहे, मी कोणाच्याही इन्फ्लुएन्स खाली खेळणार नाही, मी घाबरणार नाही, बाकीचे आधार घेऊन खेळतात, तसं मी नाही आहे. तर हे कुठेतरी लोकांना आवडतं आहे आणि हा मुद्दा सध्या सोशल मीडियावर गाजतोय. तर चौथ्या क्रमांकाचा सपोर्ट सध्या तरी या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये योगिता चव्हाण हिला मिळताना दिसतोय. यानंतर मला पुढचा कंटेस्टंट वाटतो तो म्हणजे पुरुषोत्तम दादा पाटील. आता हे महाराज आहेत ना, या महाराजांचा जास्त काही गेम बिग बॉसच्या घरामध्ये दिसलेला नाही, परंतु काल महाराज ज्या पद्धतीने अरबाजशी भिडले ना, त्यामुळे असं वाटतं की या कंटेस्टंटमध्ये म्हणजे पुरुषोत्तम दादामध्ये असे गट्स आहेत की ते खेळू शकतात, पुढेपर्यंत जाऊ शकतात, पण त्यांनी व्यक्त व्हायला पाहिजे, त्यांनी बोलायला पाहिजे. काल ज्या पद्धतीने पुरुषोत्तम दादा हा थेट त्या अरबाजशी भिडला, नडला, तर हे लोकांना कुठेतरी आवडलेलं आहे. बघा, त्या अरबाजने निखिलला विचारलं की तू माझ्यासाठी काय करशील, त्यामुळे त्याला सेव्ह केलं. तर इथे पुरुषोत्तम दादा पण तेच विचारत होता की तू मला पण विचार ना, मीही तेच उत्तर दिलं असतं. तर असं कोणतरी भेटणारं पाहिजे. आणि हे जे एक वाक्य आहे ना, ते सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रेंड होते, त्यामुळेच थोडासा सपोर्ट पुरुषोत्तम दादाला मिळतोय. पण मला असं वाटतं की या इव्हेक्शन प्रक्रियेअंतर्गत, नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत हा जो कंटेस्टंट आहे म्हणजे पुरुषोत्तम दादा, हे थोडेसे वीक आहेत. आणि सगळ्यात कमी सपोर्ट मिळतोय तो म्हणजे सूरज चव्हाण याला. काय आहे ना की सूरज चव्हाण याला बिग बॉसचा गेम कळत नाही, बिग बॉस काय सांगतात ते कळत नाही. सूरज चव्हाण हा फिजिकल जो टास्क असेल ना त्याच्यामध्ये चांगला परफॉर्म करेल, परंतु जिथे युक्ती वापरायची आहे ना तिथे त्याला पटकन कळत नाही. त्याचे जरी सोशल मीडिया फॉलोअर्स खूप सारे असतील पण बिग बॉसचा गेम कळायला त्याला थोडासा उशीर लागतोय, त्यामुळे कदाचित त्याला सपोर्ट आहे ना तो कमी मिळतोय. तर मला हे जे दोन कंटेस्टंट आहेत पुरुषोत्तम दादा पाटील आणि सूरज चव्हाण यांना सध्या तरी सोशल मीडियावर सपोर्ट कमी मिळतोय. सगळ्यात जास्त सपोर्ट मिळतोय तो डीपी दादाला, त्यानंतर वर्षाताई उसगावकर यांना, त्यानंतर अंकिता वालावलकर, त्यानंतर योगिता चव्हाण आणि त्यानंतर पुरुषोत्तम दादा पाटील आणि नंतर सूरज चव्हाण. जर असं झालं की यावेळी इलेक्शन प्रक्रिया पार पडली तर मग पुरुषोत्तम दादा आणि सूरज या दोघांवरतीच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत हे जे काही 6 स्पर्धक सध्या नॉमिनेट झालेले आहेत यापैकी कुठल्या सदस्याला सगळ्यात जास्त सपोर्ट असेल आणि कोण या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.